त्यांचा आरोप टीव्हीचे एकाने त्यांचं एक विधान छापलं आहे की त्यांचा उपवास सोडायला दोन मंत्री गेले होते आणि त्या दोन मंत्र्यांनी त्यांना काही आश्वासनं दिली, ती आश्वासनं पाळलेली नसावीत असं दिसतंय. पण त्यांचं स्टेटमेंट असं आहे की माझा उपवास सोडायला जे आले आणि ज्यांनी माझ्याशी विचार केला, आज ते का पुढे येत नाही? याचा अर्थ त्या चर्चेत काहीतरी त्यांनी कमिटमेंट केले असावेत, मला माहिती नाही, पण त्याची पूर्तता नाही, त्यामुळे ते तोंड दाखवत नाही आणि त्याच्याबद्दलची नाराजी जरांगेंनी व्यक्त केली असेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.